तर अजित पवार यांनी पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे हे सध्या विधिमंडळ परिसरामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहुयात.
रोल आपल्याबरोबर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, टोपी बावनकुळेंना घातली आणि काय संवाद झाला?
नाही, काय नाही, ते कसे टोपी म्हणलं मी मराठी घाला म्हणे, घातली.
काय तुमच्या दोघांमधला संवाद काय प्रतीत होतो? कारण की आवर्जून मी मराठीची टोपी तुम्ही घातली त्यांना.
नाही, सगळेच मराठी ना आपण, त्याच्यामुळं काय टोपे काय घालणं विशेष थोडी आहे.
शक्तीपीठ शक्तीपीठ आणि बाकीचे मुद्दे कसे असतील जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात?
सगळेच मुद्दे येणार आहे आता. अजून सुरुवात आहे, तीन आठवड्याचं अधिवेशन आहे, सळो की पळो करून सोडूया सरकारला आम्ही.
उद्धव ठाकरे यांच्याच कार्यकाळात हे सगळं काही आलं, त्रिभाषी सूत्र, आता हे सगळं फक्त इतर मराठी लोकांना फसवण्याचं काम आहे.
खोटं खोटं बोलतायत ते, असं काहीही आलेलं नाही. एक समिती नेमली होती माशेलकरांची, नवीन शैक्षणिक धोरणाच्या विषयी ती समिती होती, तिचा अहवाल आलेला आहे. तिच्यात काही सजेशन असतील तर त्याच्यात सरकार थोडी सगळ्या सजेशन किंवा ऑब्जेक्शनची सहमत असतं, सरकार योग्य निर्णय घेत असतं.
बरोबर. पण त्यात दानवे, आपले दानवे साहेब आपल्याच पक्षाचे नेते दळवी ते सुद्धा होते, त्यांच्या सुद्धा शिफारसी काल राज्यात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी वाचून दाखवले.
शिफारसी असणं आणि सरकारने स्वीकारणं याच्यात फरक आहे. आता आम्ही सतरा शिफारसी करतो का सरकार स्वीकारतं असं थोडी, आम्ही अनेक समित्यामध्ये असतो, सरकार स्वीकारतंच असं थोडी असतं.
तुम्हाला वाटतं का की आता विजयोत्सव साजरा करताना दोन ठाकरेंनी परत एकत्रित यावं?
समस्त मराठी बांधवांनी सतत एकत्र यावं.
आहे शक्तीपीठ आणि इतर मुद्द्यांवर भूमिका मांडली जाईल, तसंच इतर विषयांवर सुद्धा आवर्जून भूमिका मांडल्याचं त्यांनी सांगितलं आणि मराठी सगळ्या लोकांनी एकत्रित यावं असंही मत त्यांनी व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.